नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत B.Ed आणि M.Ed प्रवेश प्रक्रियेसाठी आरंभ झालेली बद्दल आलेली एक नवीन माहिती. ती माहिती कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. B.Ed M.Edसाठी प्रवेश प्रक्रियेस प्रारंभ. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत CET cell B.Ed M.Ed व M.Ed अभ्यासक्रमाच्या केंद्रीभूत प्रवेशांची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. यासाठी विद्यार्थ्यांना ऑनलाईन अर्ज दाखल करावा लागणार आहे. यासाठी 4 जुलैपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. तसेच कागदपत्रे दाखल करून अर्जाची ई पडताळणी करण्यासाठी 8 जुलैपर्यंत मुदत दिली आहे. या प्रवेश प्रक्रियेचे वेळापत्रक CET सेलमार्फत लवकरच जाहीर केले जाणार आहे. CET सेलमार्फत M.Edसाठी 19 मार्चला व B.Ed M.Edसाठी 28 मार्चला राज्यभरात प्रवेश परीक्षा घेण्यात आली होती. या प्रवेश परीक्षांचा निकाल CET सेलमार्फत 8 मे रोजी जाहीर करण्यात आला होता. त्यानंतर जवळपास 1.5 महिन्यांनी CET सेलमार्फत ही प्रवेश परीक्षा जाहीर करण्यात आली आहे. CET सेलमार्फत मे महिन्यात 11 पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रमाचा प्रवेश परीक्षांचे निकाल जाहीर करण्यात आले होते. तसेच 18 जूनपर्यंत सर्व म्हणजेच एकूण 18 प्रवेश परीक्षांचे निकाल जाहीर केले आहेत. मात्र जून उलटत आला तरी CET सेलमार्फत प्रवेश प्रक्रिया मात्र सुरू करण्यात आलेली नाही. केवळ B.Ed M.Ed व M.Edची प्रवेश प्रक्रिया CET सेलने जाहीर केली आहे. तर ही होती B.Ed M.Edसाठी प्रवेशपत्रिकेसाठी आलेली नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.